नमस्कार. आता सत्याला कोणतंच काम नसतं. त्याने त्याच्या वडिलांसाठी गाडी विकलेली असते आणि त्याचे पैसे घेऊन आपल्या वडिलांचं ऑपरेशन केलेलं असतं. पण त्यांनी एकही भनक आपल्या वडिलांना लागू दिली नसते की मी गाडी विकून टाकली आहे आणि त्या पैशातून माझ्या बापाचं ऑपरेशन केलं आहे. आता रोज सत्या सकाळी उठून रोज काम शोधायला जातो, पण भामट्या सुजित कुमारने सत्याला कोणी काम द्यायचं नाही असं सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं. त्यामुळे कोणच आता सत्याला काम देत नाही. सत्या हा टेन्शनमध्ये असतो, काय करायचं, कोणतं तरी दुसरं काम शोधलं पाहिजे हा त्या विचारात असतो. आणि आता सुधाकर गायकवाड आणि सत्याला मीरा ही जेवायला वाढत असते. आता सत्या हा जेवायला बसतो. पहिला घास उचलून तो तोंडात टाकणार तोच निरूपा येते आणि त्याचा हात पकडते आणि म्हणते, तू आयता बसून इथे आता जेवू कसा शकतोस? घरात तू आता एकही पैसा देऊ शकत नाहीस. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, का नाही देऊ शकत? अजूनपर्यंत सगळं सत्यजितनेच केलं आहे, सत्यजित देईल पैसे, का नाही देणार? तेव्हा निरूपा म्हणते, तुम्हाला माहीत नाही, अहो याने याची गाडी विकली आहे, आता याला कोणतंच काम नाही, हा काहीही काम करत नाही, याला कामधंदा नाही, हा घर खर्च कसा चालवणार, हा घरात आता कैस कसे पैसे देणार आणि आयतं बसून इथे गिळतोय, ह्याला लाज नाही वाटत का? आधी तू पैसे घेऊन ये, घरात खर्चाला पैसे दे आणि मगच इथे जेवायला बस. आता मीराला खूपच राग येतो. मीरा निरूपाचा हात पकडते आणि निरूपावर हात उचलते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला असं जेवणाच्या ताटावर अडवायची, त्याला जेवू न द्यायची? अजूनपर्यंत माझा नवराच घर खर्च चालवत होता, तेव्हा तुम्ही सर्वजण पंकज, देविका तुम्ही आयता बसून खात होतात ना, तेव्हा माझ्या नवऱ्याने एका शब्दाने तरी विचारलं का की तुम्ही पैसे देत नाही, तुम्ही जेवायचं नाही म्हणून? आता काही आठ दिवस झाले माझा नवरा कमवत नाही तर लगेच तुम्ही असं म्हणायला लागलात. अहो अजूनपर्यंत माझाच नवरा देत होता आणि आता जे सामान घरात आहे ते माझ्या नवऱ्याच्या पैशातूनच आणलेलं आहे. आणि ते म्हणतात ना की मी काहीतरी काम करणार म्हणून, ते थोडी ना असं म्हणतात की मी बसून राहणार आहे. आणि पंकजने अजूनपर्यंत कुठे हो एक तरी पैसा दिला आहे घरात? त्याला बोला ना, त्याला देता ना इथं जेवायला, त्याला का नाही काही तुम्ही बोलत? प्रत्येक वेळी मी बघते तर तुम्ही नेहमीच यांना त्रास देत असता, याला यांना घालून पडून बोलत असता, यांना टोमणे मारत असता, यांना पनवती म्हणत असता प्रत्येक वेळी. अहो हा सुद्धा तुमचा मुलगा आहे ना, सावत्र असला म्हणून काय झालं? अहो तुम्ही हे आई आहात ना, प्रत्येक आईमध्ये माया, ममता, वात्सल्य असतं. कुठे गेलं हे सगळे गुण तुमच्यामध्ये? मधले तुमच्यामध्ये एकही गुण नाही. फक्त जे काही तुमचं प्रेम आहे ना ते फक्त तुमच्या बबड्या आणि बबडीसाठी आहे. अहो तो तर काही करतच नाही, आयतापासून नुसता खातोय तरीसुद्धा तुम्ही त्याला काही बोलत नाही आणि जो करतोय त्याला बोलताय. तेव्हा सुधाकर गायकवाडांना कळतं की सत्याने आपल्यासाठी गाडी विकलेली आहे. त्यांना मोठा धक्का बसतो. ते म्हणतात, सत्यजित काय केलंस हे तू? अरे मला मरू द्यायचं, पण तू का गाडी विकलीस? मी जर मेलो असतो बरं झालं असतं, म्हणजे तुझ्यावर गाडी विकायची वेळच आली नसती. या निरूपाला माझ्या जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा आहे, कळलं आहे आता मला. निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, आज मी जिवंत आहे ना ते फक्त आणि फक्त सत्यजितमुळे, हे तू विसरली आहेस वाटतं. इथून पुढे जर सत्यजितला जेवणाच्या ताटावर रोखलंस, टोकलंस आणि काहीही बोललीस ना तर गाठ माझ्याशी आहे. आता मात्र निरूपा हादरते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.